हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज फ्रेशवाली कोबीची भाजी बनवणार आहे. हे बघा, अशी कट करून घेतली आहे, थोडे मोठे मोठे आणि सिंपल, मुलं वगैरे खाण्यालायक अशी छान. आता याला छान फ्रेश धुवून घेते, वाफ वगैरे देणार नाही आहे, अशीच करते मी. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल पण तापायला ठेवलं. तापलं का बघू. आता यामध्ये थोडी हळ मोहरी ॲड करायची आहे, तडतडू द्यायची आहे मोहरी. आणि हे लसण आणि जिरं एकत्र असं बत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, हे पण ॲड करायचं आपल्याला. गॅस स्लो ठेवायचा आहे. आणि दोन ते तीन पानं कढीपत्ता, टोमॅटो वगैरे काही यूज करत नाही आहे मी, आणि कांदा पण नाही यूज करत आहे, सिंपलसी. याला छान पकू द्यायचा आहे, कच्चेपणा गेला पाहिजे लसणचा. गॅस फास्ट नाही ठेवायचा. आता यामध्ये आपण अर्धा चमच हळद ॲड करू, लाल तिखट आवडीनुसार, आणि एव्हरेस्टचा अर्धा चम्मच मसाला, गरम मसाला, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ॲड करू शकता. आणि याला पण छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपली कोबी ॲड करायची आहे. आता स्वच्छ धुतलेली आहे आणि गॅस पूर्ण स्लो ठेवायचा आहे. पूर्ण कोबी ॲड केली मी, दीड पाव कोबी आहे. आणि अशी भाजी घाईमध्ये आणि टिफिनसाठी वगैरे आपण नेऊ शकता. मी रस्सा भाजी नाही बनवणार आहे, सुकी भाजी, आणि खूप जास्त पाणी पण ॲड करणार नाही. स्लो गॅसवर छान असं झाकण ठेवलं ना, छान होऊन जाते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू. यामध्ये चवीनुसार मीठ. आता मिठाचं पण छान पाणी सुटून जाते भाजीला. आणि एक चम्मच शेंगदाणा कूट, छान टेस्टी वाटते. याला छान असं मिक्स करून घ्यायचं.
किंचित पाणी ॲड करायचं आहे, कारण आपला मसाला जळून जाते, नाही तर बस होऊन जाते. आता हे वाफेमध्ये छान गॅस स्लो ठेवून झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मध्ये मध्ये पाहू शकता तुम्ही भाजीला. आता मिठाला पाणी सुटून आता छान असं झाकण ठेवून द्यायचं आहे, गॅस स्लो ठेवायचा आहे. चार ते पाच मिनिट झालेले आहे, आपण बघू. हे बघा, अशी सुकी सुकी भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत आणि टिफिनवर सुद्धा नेऊ शकता अशी सुकी भाजी. पाच मिनिटामध्ये भाजी तयार, आणि ते पण बिना टोमॅटो <laughs> टोमॅटो आणि कांद्या बगैर भाजी, लस लसण जिऱ्याची भाजी छान टेस्टी वाटते. पण आता बघू आपण शिजली नाही शिजली. आणि मी एकदा चेक केलं होतं झाकण खोलून, हे बघा शिजले आहे. आणि चेक करत राहायचं, खूप वेळा नाही करायचं, एक दोन वेळ. आणि गॅसच्या स्लो छोट्या गॅसवर स्लो आचेवर अशी भाजी शिजू द्यायची आहे. आणि वाफ काढलं तर पण लवकर होऊन जाते, पण वाफ काढला थोडं टेस्ट वेगळी वाटते, त्यासाठी मी आज बगर वाफेची भाजी दाखवली. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू, मिक्स करून घेऊ. हे बघा, अशी झाली आपली फुलकोबी भाजी, टेस्टी, सेंट छान येत आहे, लसण जिऱ्याचा फ्लेवर. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. गॅस बंद करते मी. झाली भाजी आता तयार.